शेवट ट्रॉफी मीच नेणार.
तुझा हक्क आहे.
मी नेणार नसते खरं. ह्यांना कोणाला हात लावून नाही देणार. इथं कोण आहे बघा.
शेवटून पाहिलास तू.
शेवटच आलं, शेवटच जाणार. ती बी ट्रॉफी हातात घेऊन पहिलं खंडोबाला जाणार माझ्या पप्पांकडे ट्रॉफी घेऊन.
आय हा?
मग आई मरे माता, इच्छा पूर्ण होऊ द्या. ओम नम शिवाय पप्पा आणि आई मरे माता, ओम नम शिवाय.
हो दे तुझी इच्छा पूर्ण. आम्हाला पण आनंद होईल.
येस, नडतो ना मी आज ह्यांना, असं नडतो ना, परत मानते आले काही पण लय बेकार.
हम्म.
शेवटी आलोय, शेवटीच जाणार, बिग बॉसची ट्रॉफी मीच घेऊन जाणार, असा डायलॉग गोलीगत धोका बुक्की टेंगुळ सूरज चव्हाणनं बिग बॉसच्या घरामध्ये मारलेला आहे. पण मात्र बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चव्हाण आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं ॲक्टिव्ह झालेला अजून तरी दिसत नाही, मनमोकळेपणानं बोलत नाही किंवा ज्या पद्धतीनं इतर जे कलाकार आहेत बिग बॉसच्या घरामध्ये राडा करतायत त्या पद्धतीनं अजून तरी सूरज चव्हाण खवळलेला नाही किंवा बोलताना दिसत नाही. एका एपिसोडमध्ये त्यानं सांगितलं होतं की आता मी राडा करणार, सगळ्यांना नडणार, पण मात्र पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याला काय होतं काय माहीत, पण मात्र बिग बॉसच्या घरामध्ये तो अगदी खुलून एकमेकांसारखं राहताना आपल्याला दिसत नाहीये. पण मात्र तरीसुद्धा त्यानं एवढा कॉन्फिडन्स दाखवलाय की बिग बॉसची ट्रॉफी तोच घेऊन जाणार आणि बिग बॉसचं यावर्षी सीझन तोच जिंकणार. खरंच अशा पद्धतीनं सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरामध्ये जिंकू शकतो का, बाजी मारू शकतो का आणि इतर कलाकारांना गोलीगत धोका देऊ शकतो का, हीच गोष्ट आपल्याला सविस्तरपणे पाहिजे. जर आपण पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून, टिकटॉकच्या माध्यमातून एक कलाकार पुढं आलेला आहे आणि ते कलाकार म्हणजे सूरज चव्हाण आहे. सूरज चव्हाण याचा स्वभाव भोळा आहे, त्याला जास्त काही समजत नाही, लिहिता वाचता येत नाही, म्हणून त्याचा आत्तापर्यंत अनेकांनी फायदासुद्धा घेतला आहे. पण मात्र स्वतःचे डायलॉग स्वतः तो क्रिएट करतो आणि त्याचे डायलॉग मोठ्या प्रमाणात फेमस होत असतात, व्हायरल होत असतात आणि त्याच्या डायलॉगवर गाणीसुद्धा आलेली आहेत आणि ते गाणे आता बरेच जण यूट्यूबवर जाऊन सर्च करू लागलेत, बघू लागलेत आणि ते गाणे आता आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊ लागलेत. आपल्या कमेंटमध्ये अनेकांनी सांगितलंय की बिग बॉस शो फक्त आम्ही केवळ सूरज चव्हाणमुळंच पाहतोय, म्हणजे इतरही त्यामध्ये चांगले कलाकार आहेत, चांगल्या पद्धतीनं खेळत आहेत, पण मात्र सूरज बिग बॉसच्या घरामध्ये आल्यामुळं हा शो जरा आता जास्त मोठ्या प्रमाणात पाहू वाटतंय असं सुद्धा अनेकांनी कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. जर आपण पाहिलं तर प्रत्येक प्रत्येकाच आठवड्यामध्ये सूरज चव्हाण हा नॉमिनेट होत असतो आणि त्याचं घरातले सदस्य नॉमिनेशन करत असतात. जरी घरातल्या सदस्यांनी सूरज चव्हाणचं नॉमिनेशन केलं तरीसुद्धा राज्यातली जनता सूरज चव्हाणच्या पाठीमागं खंबीरपणानं, ठामपणानं उभी आहे. भरभरून वोट सूरज चव्हाणला देत आहे. इतर जे कलाकार आहेत त्यांच्यापेक्षा दुप्पट हे मतं एकट्या सूरज चव्हाणला पडतायत. म्हणून सध्या तरी सूरज चव्हाणला बिग बॉसच्या घरामधून कोणी काढू शकत नाही, कारण की जनतेचा प्रतिसाद सूरज चव्हाणला मोठ्या प्रमाणात मिळताना दिसतोय. या सगळ्या गोष्टी ठीक असल्या तरीसुद्धा ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण समाजामध्ये, गावामध्ये, इतर ठिकाणी वावरताना दिसतो, राहताना दिसतोय, त्याची एक आगळ्या वेगळ्या स्टाईलनं वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवतोय. त्याच पद्धतीनं कुठंतरी बिग बॉसच्या घरामध्ये तो दबल्यासारखा राहतोय, त्याला पाहिजे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी व्यक्त होत नाही, असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. जर आपण पाहिलं तर सूरज चव्हाणला एक मोठी संधी बिग बॉसच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्या संधीचं त्यानं नक्कीच सोनं केलं पाहिजे, कारण की त्याला आता जे स्टेज मिळाले या स्टेजमध्ये जर त्यानं खरं रूप दाखवलं तर नक्कीच त्याचं भविष्य उज्ज्वलसुद्धा होऊ शकतं. महाराष्ट्रातली जनता सूरज चव्हाणच्या पाठीमागं ठामपणानं उभी आहे. फक्त त्यानं त्याच्या आतमधली जी कलाकारी आहे, जी आहे तीच त्यानं त्या पद्धतीनं दाखवायला पाहिजे, तर त्याचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. पण मात्र तो कुठंतरी दबल्यासारखा राहत असल्यामुळं अनेकांनी नाराजीसुद्धा व्यक्त केली आहे. या आठवड्यात नाही, पुढच्या आठवड्यात, त्या पुढच्या आठवड्यात नाही, पुढच्या दिवसात तो ॲक्टिव्ह होईल, बोलेल, कोणाला तरी नडेल, त्याचं जे रूप आहे ते दाखवेल, अशी अपेक्षा अजूनही प्रेक्षक मोठ्या प्रमाणात लावून बसलेले आहेत. तर खरंच सूरज चव्हाण त्या पद्धतीनं वागेल का? बिग बॉसच्या घरामध्ये त्याचं खरं रूप दाखवेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.